दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik विंचुरी ते पांढुर्ली रस्त्याची दुरावस्था लोकांसाठी मोठा त्रास ठरत आहे. ग्रामस्थांची मागणी आहे की हा रस्ता केवळ डांबरीकरण न करता काँक्रिटीकरण करावा. स्थानिक नागरिक आणि प्रवासी दक्ष न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना म्हणाले की सततच्या पावसामुळे रस्त्यावर एक दीड फूट उंचीचे छोटे मोठे खड्डे पडलेत. या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचते, ज्यामुळे वाहन चालकांना अंदाज येत नाही आणि अनेक अपघात घडतात. हा रस्ता पांढुर्लीला शिवडा गावाशी जोडतो आणि भगूर देवळाली कॅम्प ते Nashik रोडपर्यंत जाणारा मुख्य समुद्री मार्ग आहे. मंगळवार आणि रविवारच्या आठवड्याच्या बाजारात शेतकरी आपल्या भाजीपाल्याची विक्री करण्यासाठी मोठ्या संख्येने या रस्त्यावर येतात. त्यामुळे रस्त्यावर वाहनांची गर्दी खूप मोठ्या प्रमाणावर होते. तसेच नागरिकांचे म्हणणे आहे की पावसामुळे रस्त्यात खड्डे इतके आहेत की रस्ता दिसत नाही, रस्ता पूर्णपणे असुरक्षित बनतो. त्यामुळे राजकारणी व लोकप्रतिनिधींनी यावर लवकरात लवकर लक्ष घालावे, रस्त्याचे कॉन्क्रिटिंग करावे आणि नागरिकांना दिलासा द्यावा, ही मागणी मोठ्या प्रमाणावर जोर धरू लागली आहे.
रस्त्यात खड्डे हेच समजत नाही.
हां, बरोबर आहे.
पांढुर्ली ते भगूरच्या दरम्यान इतके खड्डे झालेत आणि कमीत कमी फुटभर फुट फुट उंचीचे खड्डे.
हां.
मोटरसायकलवाल्यांना वाचवावं त्याच्या पा अंगावर पाणी उडतं, त्यांना नाही वाचवावं तर खड्ड्यात गाडी घालावं लागती.
हां.
अशी वाईट अवस्था आहे रस्त्याची.
बरोबर. काय केलं पाहिजे?
ॲक्च्युअल मी सिव्हिल इंजिनियर आहे.
अच्छा.
माझ्या मते हा रस्ता संपूर्ण भागातून जातो. हा डांबरी रस्ता किती वेळ केला तर हा टिकणार नाही. याच्यासाठी हा रस्ता कॉन्क्रीटचा होणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
लई खराब रस्ता आहे, दुरुस्त झाला पाहिजे.
हां.
वाहतुकीला थोडं मुश्किल होत राहिलेले.
बरोबर.
थोडं एवढं लवकरात लवकर करून घ्या.
भगूर पांढुर्ली.
भगूर ते पांढुर्ली.
खूप खड्डे पडले रस्त्यावर.
हा, खूप खूप रस्ते पडले, रस खड्डे पडलेले.
बरोबर.
रस्ता खराब आहे, थोडं लक्ष द्या आमच्याकडे.
बरोबर.
मग तेच नाही, हे खड्डे बुजवती नाही बरोबर, कामं चांगले करते नाही. आता कामं करणारे तरी व्यक्ती चांगली पाहिजे, त्यांच्याकडे लक्ष देणारे देखील चांगले नाही.
अपघात होण्याचे. बरोबर आहे.
कारण पैसे घेतात, बाजूला होत्या, त्या गरीब मारतात का जागतात त्याचा विचार करते नाही.
हो.
मग त्याच्याकरता थोडे अं, सर्वांनी लक्ष देणं गरजेचं आहे. निवडून येतात ते देखील मंत्री संत्री बाजूला होत्यात.
मागे पण अपघात झाला ना काय?
हा, मग मागे झाला, एक बाई ह्या साईडला पडली, एक माणूस ह्या साईडला पडला.
भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.